नमस्कार मंडळी, तुमच्यासाठी खूप इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा नवनवीन किचन टिप्सचा व्हिडिओ घेऊन आले आहे. पण त्या अगोदर जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. जर तुम्ही स्वयंपाकात नवीन असाल आणि थोडी मदत शोधत असाल तर आम्हाला खात्री आहे की या टिप्स तुम्हाला नक्की उपयोगी पडतील. या टिप्स तुम्हाला स्वयंपाक करण्यातच मदत करतील असे नाही, तर यामुळे तुमच्या स्वयंपाकाला चांगली चवही येऊ शकते व तुमची चांगली प्रकारे मदतही होऊ शकते. अशा सोप्या आणि महत्त्वाच्या किचन टिप्स आज आपण पाहणार आहोत. एक, ऑमलेट बनविण्यासाठी अंडी फेटताना त्यात दोन चमचे दूध घाला, यामुळे ऑमलेट मऊ आणि फ्लफी होईल. दोन, मलाईमधून जास्तीत जास्त तूप काढण्यासाठी त्यात बर्फ घालून मिक्सरमध्ये हलवा, यामुळे सर्व लोणी वेगळे होईल, वर येईल आणि मठ्ठा तळाशी राहील. याचा वापर तुम्ही कढी आणि रवा इडलीचे बॅटर बनवण्यासाठी अवश्य करू शकता. तीन, झटपट कुरकुरीत बटाटा चिप्स बनविण्यासाठी बटाट्याचे पातळ काप करून बर्फाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवा आणि नंतर तळून घ्या. चार, अंड्याशिवाय मऊ आणि फ्लफी केक बनविण्यासाठी पिकलेले केळे आणि दही घालून केकचे बॅटर चांगले बनवा. पाच, भोपळ्याचा कोफ्ता किंवा हलवा बनविण्यासाठी पीठ किसून झाल्यावर बाहेर पडणाऱ्या पाण्याने ते मळून घ्या. यामुळे पराठे मऊ आणि चविष्ट तर होतीलच, शिवाय आरोग्यदायी होतील. सहा, वांग्याचे भरीत बनवताना किंवा वांग्याचे भरीत करताना काही स्त्रिया ते वांगे तसेच भाजतात, परंतु जर वांगी भाजताना त्याला जागोजागी होल पाडले आणि त्याला तेल लावले आणि भाजले की तर ते चांगले आतमध्ये देखील भाजण्यास मदत होते, तसेच लवकर भाजते. आणि हे भाजलेले वांगे एका भांड्यामध्ये लगेच प्लेट झाकून ठेवा, त्यामुळे त्याची साल देखील अलगद निघण्यास मदत होते. सात, दूध आटवताना काही वेळा दूध वरती येण्याची शक्यता असते आणि जर तुम्हाला दूध वर येऊ नये असे वाटत असेल तर तुम्ही त्या दुधामध्ये छोटीशी वाटी टाका आणि मग बासुंदी बनवा. जर तुमचे काही वेळासाठी त्या दुधाकडे लक्ष नसेल तरी देखील दूध वरती येणार नाही. तसेच दूध घट्ट होईल तसे भांड्याला चिकटते, ते चिकटणार नाही. आठ, भाज्या शिजवताना एक चमचा खाण्याचा सोडा त्यामध्ये टाकावा, त्यामुळे हिरवा रंग आहे तसाच राहतो व भाज्याही लवकर शिजल्या जातात. नऊ, हिरव्या भाज्या शिजवताना नेहमी भांड्यावर झाकून शिज झाकून ठेवून शिजवाव्यात, त्यामुळे त्यातील जीवनसत्व वाफेबरोबर निघून जाणार नाहीत. दहा. हिरवी मिरची जास्तीत जास्त दिवस टिकावी यासाठी त्याची देठं काढून एका डब्यात भरून ठेवावी. डब्यात भरल्यानंतर ती फ्रीजमध्ये ठेवावी, त्यामुळे मिरची जास्तीत जास्त दिवस टिकून राहते. अकरा. तिखट पिठाच्या पुऱ्याची कणिक टोमॅटोच्या रसात भिजवावी. पुऱ्यांना रंग व चव देखील छान येते व टेस्टी होतात. बारा. भेळीच्या किंवा कोथिंबिरीच्या बारीक चिरलेला कांदा मीठ लावून चोळून स्वच्छ धुवून उपसून ठेवावा, म्हणजे तो दोन तीन तासापर्यंत काळा पडत नाही व कडूही होत नाही. तेरा. फोडणी करण्याची पद्धत. पहिल्यांदा पातेल्यामध्ये कढईत मापाचे तेल तापत ठेवा. एक दोन पळ्या. दोन मिनिटांनी मोहरी घाला. मोहरी तडतडली की हिंग घाला. लगेचच हळद घाला व नंतर ही भाजी फोडणीला टाकायची असेल ती टाका. वरून फोडणी द्यावयाची असली तरी अशीच फोडणी करावी. चौदा. हाताला रॉकेल, अत्तर अगर कसलाही उग्र वास येत असेल तर हातावर थोडी कोथिंबीर किंवा कोथिंबीरच्या काड्या चोळाव्या, म्हणजे तो वास निघून जातो. पंधरा. चहाचे भांडे किंवा किटली मिठाच्या पाण्याने धुवावी, म्हणजे त्याचा उग्र वास जातो व डागही जातात. चला तर मग मैत्रिणींनो, याच होत्या आपल्या आजच्या छोट्या छोट्या पंधरा किचन टिप्स. तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा व तसेच Cook With Priyanka Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी ज्यावेळेस नवनवीन व्हिडिओ अपलोड करत असते त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.